नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण kulfi बनवणार आहोत. उन्हाळा आलेला आहे, कडक ऊन आहे, बाहेरून घरात आलं की काहीतरी थंड थंड खावंसं वाटतं आणि कधी कधी उन्हामध्ये आपल्याला बाहेर जायचा कंटाळा येतो, घरीच करावंसं काहीतरी वाटतं आणि घरच्याच साहित्यामध्ये अगदी साहित्य आणायला जायचं सुद्धा आपल्याला कंटाळा येतो. तर ही परफेक्ट रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आपल्या घरीच अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने सर्वांना जमेल अशा प्रकारे कुल्फीची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही बघा kulfi, ही कुल्हडमध्ये आपण बनवून तयार करणार आहोत. तुम्हाला अजूनही वेगवेगळ्या पद्धती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्याकडे कुल्हड्स नसतील, kulfi मोल्ड्स नसतील, काहीच प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे खवा नसेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला अगदी थोड्या साहित्यामध्ये कशी kulfi बनवायची हे मी आता सांगणार आहे. तर बघा, या ठिकाणी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 1 लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. या दुधामधूनच थोडंसं दूध आपण एका बाउलमध्ये काढून ठेवणार आहोत. याचा वापर आपण पुढे करणार आहोत. तर अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे. दुसऱ्या एका कढईमध्ये 1 बाउल एवढी म्हणजेच 1 वाटी एवढी साखर घेतलेली आहे. कढई गरम करायला ठेवली होती. साखर थोडी थोडी कॅरमलाइज व्हायला लागलेली आहे बघा कढईने आणि त्या स्टेजला मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि आता आपण कंटिन्युअसली ही साखर हलवत राहणार आहोत, म्हणजे छान असं साखरेचं कॅरेमल बनवून तयार होणार आहे. कॅरेमल जेवढं छान होईल, ज्या त्याला करपट वास नाही लागला तर कुल्फीची टेस्टही छान येणार आहे आणि कुल्फीचा रंगसुद्धा अगदी बाहेरच्या कुल्फीसारखा सुरेख येणार आहे. तर बघा, आपलं मस्त असं कॅरेमल बनवून तयार झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या गॅसवरती मी हे दूध गरम करायला ठेवलेलं होतं. गरम दुधामध्ये हे कॅरेमल घालून घेणार आहोत. थंड दुधामध्ये कॅरेमल घालू नका. थंड दुधामध्ये जर घातलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतील, त्यामुळे कॅरेमल घालताना नेहमी दूध हे गरम असावं. अजून आता दुसरीकडे जे बाउलमध्ये आपण दूध काढून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये 4 चमचे एवढी मिल्क पावडर आणि 2 चमचे एवढं कॉर्नस्टार्च आपण घेतलेलं आहे आणि त्याच्या गुठळ्या निघेपर्यंत ते असं चमच्याने हलवून घेणार आहोत, लम्स फ्री करून घेणार आहोत. हे बघा, हे 2 चमचे एवढं कॉर्नस्टार्च सुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. हे बॅटर आपल्याला लम्स फ्री बनवायचं आहे, त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. अशा प्रकारे ते सतत चमच्याने हलवत हलवत त्याच्यामधल्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि याच्यानंतर आपण हे आपल्या उकळलेल्या दुधामध्ये घालून घेणार आहोत. अशा प्रकारे बघा, चमच्याने सतत हलवलं की ते लम्स फ्री होतं आणि आता हे कम्प्लिटली लम्स फ्री झालेलं आहे बॅटर. आता या स्टेजला आपण हे उकळलेल्या दुधामध्ये घालून घेणार आहोत. उकळलेल्या दुधामध्ये हे बॅटर घालत असताना दुसऱ्या हाताने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला दूध कंटिन्युअसली हलवत घ्यायचं आहे, नाहीतर मग खाली कढईला हे बॅटर चिटकण्याची शक्यता असते किंवा मग त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते आणि मग आपली रेसिपी व्यवस्थित बनणार नाही. तर अशा प्रकारे पहा, हे चमच्याच्या सहाय्याने आपण छान असं हलवून घेणार आहोत. जोपर्यंत त्याला दाटसरपणा येत नाही किंवा घट्ट कन्सिस्टन्सी येत नाही तोपर्यंत आपण हे हलवून घेणार आहोत. यामध्ये चवीसाठी आता इलायचीची आणि जायफळाची पावडरसुद्धा घातलेली आहे. या इलायचीमुळे एक वेगळीच टेस्ट जी आपण खव्याची मिस करणार आहोत ती या कुल्फीला येणार आहे. आणि पहा, अजून 2-4 मिनिटं साधारणतः आपण हे दूध हलवत घेणार आहोत. फार वेळ लागत नाही घट्टसरपणा दुधाला यायला, कारण आपण घातलेल्या दूध पावडरमुळे आणि कॉर्नस्टार्चमुळे हे दूध पटकन आळायला मदत होते. तर अशा प्रकारे पहा, ह्या दुधाचा रंगही खूप सुरेख आलाय, छान आलाय आणि हे दूध आटलेलं आहे. अगदी छान असा रंग त्याला, जसा की बाहेरच्या कुल्फीचा आपण पाहतो त्या पद्धतीचा रंग या दुधाला आलेला आहे. आता या स्टेजला आपण काय करणार आहोत, हे बंद करून देणार आहोत गॅस आणि थोडा वेळ आपण हे कुल्फीचं जे बॅटर आहे ते पूर्णपणे थंड व्हायला ठेवून देणार आहोत. हे गरम गरम मोल्डमध्ये भरायचं नाहीये, थंडच पूर्ण झाल्यानंतर आपल्याला भरायचे. हे कडेला लागलेले जे आहे सारण चिटकलेले ते सुद्धा आपण या कुल्फीच्या बॅटरमध्ये असं चमच्याच्या सहाय्याने खरडून घ्यायचं आहे. आणि हे सगळं असं एकजीव झालेलं बघा घट्टसर असं बॅटर आपण मोल्डमध्ये भरणार आहोत. आता मी पहिलेच सांगितलं तुम्हाला की मी ही कुल्हडमध्ये बनवणार आहे kulfi. तर हे कुल्हड असे स्वच्छ घासून घेतलेले आहे जे माझ्याकडे होते आणि ते घासून घेतलेल्या कुल्हडमध्ये असं कुल्फीचं बॅटर भरून त्यावरती आपण फॉईल पेपर लावून घेणार आहोत, जेणेकरून फॉईल पेपरमुळे काय होतं की छान अशी kulfi सेट व्हायला मदत होते. आणि जेव्हा आपण फॉईल पेपर लावू तेव्हा त्याला रबर बँडसुद्धा लावून ते पॅक करायचं आहे. अशा प्रकारे पहा, हे फॉईल पेपर्स लावलेत आणि याला आपण रबर बँड्स लावून घेणार आहोत सगळीकडे. आणि आता हे फ्रीझरमध्ये 6 ते 7 तासासाठी किंवा ओव्हरनाईट आपण ठेवून द्यायचं आहे. छान सेट होऊन जाते kulfi. दुसऱ्या दिवशी जर पाहुणे येणार असतील तर आदल्या दिवशी आपण प्रिपरेशन करू शकतो. आता हा अंडा आकाराचा छोटासा ग्लास माझ्याकडे आहे. उरलेले बॅटर मी या ग्लासमध्ये लावणार आहे. तुमच्याकडे कुठलं साहित्य उपलब्ध नसेल तर तुम्ही तुमच्याकडे असलेल्या ग्लासमध्ये, मुलांच्या असलेल्या एअरटाईट टिफिन्समध्ये किंवा घरामध्ये असलेल्या एअरटाईट कंटेनर्समध्ये सुद्धा kulfi सेट करायला लावू शकतात. आपल्याकडे कधी कधी काहीच नसलं तर काचेच्या बाउलमध्ये सुद्धा kulfi सेट करून आपण त्याला फॉईल पेपर लावून ते सुद्धा कटिंग करून खायला घेऊ शकतो. जर काहीच वेगळं काही करण्याची आपल्याला गरज नसते. घरात असलेल्या साहित्यामध्ये, घरात असलेल्या भांड्यांमध्ये आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू शकतो. आता दुसऱ्या दिवशी पहा, मी हे कुल्फीचं बॅटर जे आहे ते काढलेलं आहे. कुल्हड आपण उघडूयात, कशी सेट झाली आहे पाहूयात.
अगदी सुंदर अशी सेट झालेली आहे kulfi, बाहेरच्या कुल्फीसारखी. आणि याला आपण गार्निशिंगसुद्धा करून घेणार आहोत ड्रायफ्रूट्सच्या साहाय्याने. तर अशा प्रकारे याच्यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता आणि गुलाब पाकळ्या टाकून गार्निश केलेलं आहे. टेक्स्चर तुम्ही ह्या कुल्फीचं पाहू शकता, किती सुंदर सुरेख असं खालपर्यंत पहा तुम्ही, मस्त सेट झालेली आहे kulfi आणि खायलासुद्धा ती खूप सुंदर लागते, अगदी अप्रतिम चवीची झालेली आहे. आता ग्लासमधली पाहूया आपण कशी झालेली आहे. याच्यामध्ये आता माझ्याकडे एक आईस्क्रीमचं स्टिक होतं, तर ते स्टिक मी टाकून घेणार आहे. आणि ते थोडा वेळ हा ग्लास मी पाण्यामध्ये ठेवला होता अगदी 10-15 सेकंदापर्यंत. आता हे हाताने असं चोळून घेऊन त्यामध्ये स्टिक घालणार आहे आणि हे थोडंसं असं अलगद फिरवत फिरवत असं हे कुल्फीचं बॅटर आपण बाहेर काढून घेऊया. पाहूया कशी झाली आहे kulfi. I hope खूप सुंदर असणार आहे आणि खूप छान ही कुल्लडसारखीच सेट झालेली असणार आहे. पहा, एकदम सुरेख अशी छान अंडाकृती kulfi या ठिकाणी सेट होऊन बाहेर आलेली आहे. अगदी पाहताच क्षणी खावीशी वाटेल अशी kulfi तयार झालेली आपली. याला सुद्धा आपण थोडंसं ड्रायफ्रूट्सच्या सहाय्याने गार्निशिंग करून घेऊयात. गार्निशिंगशिवाय खायला मजा येत नाही, नाही का? त्यामुळे थोडंसं गार्निशिंग असेल तर कुठलीही गोष्ट अजून खायला छान वाटते. आता हे कापून पाहूया आपण, याचंच टेक्स्चरसुद्धा कसं आलंय. आतमध्ये पहा तुम्ही, अगदी रवाळ, अगदी सुंदर असं कुल्फीला टेक्स्चर आलेलं आहे. पाहताच क्षणी खावीशी वाटेल अशी kulfi तयार झालेली आहे. ही kulfi मी डिशमध्ये काढून घेतली आहे का, आणि पाहू शकताय तुम्ही एकदम मस्त अशी सॉफ्ट, मऊ सूद एक आणि खायला सुद्धा तेवढ्याच चवीची kulfi अगदी थोड्या साहित्यात कमीत कमी 10 मिनिटांमध्ये बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू